Hello kids, welcome to Savita Phawade Academy. Kids, this is our Marathi lecture for class second C B S E board Mauli Marathi पाठ्यपुस्तक सेकंड. मुलांनो, आज आपल्या मराठीच्या तासामध्ये आज आपण शिकणार आहोत महिने आणि दिवस. तर कोण सांगेल बरं किती महिने असतात एका वर्षामध्ये? हम्म, ओके, माहीत आहेत तुम्हाला थोडेफार. आणि एका आठवड्यामध्ये दिवस किती असतात? बरोबर, सात असतात, बरोबर. आणि एका महिन्यामध्ये किती आठवडे असतात बरं? किती असतात? चार. चला आजच्या धड्याला सुरुवात करूयात. हं? पहिल्यांदा आपण महिना बघूयात. हां, कोणते महिने आहेत ते, आणि तेच महिने आपण इंग्लिशमध्ये देखील बघणार आहोत. आणि वार कोणते आहेत ते आणि डेज ऑफ the week म्हणजेच वार इंग्लिशमध्ये पण बघणार आहोत आणि मराठीमध्ये पण, महिने मराठीमध्ये पण बघणार आहोत आणि इंग्लिशमध्ये पण. ओके, चला पहिला महिना जानेवारी. तो इंग्लिशमध्ये कसा लिहितात? J A N U A R Y. दुसरा February, F E B R U A R Y. तिसरा March, M A R C H, March. पुढचा महिना April, A P R I L, April. April नंतर कोणता महिना येतो? मे, इंग्लिशमध्ये एम ए वाय. मे नंतर येतो June, J U N E, June. June नंतर येणारा महिना July, J U L Y, July. जुलै नंतर येतो ऑगस्ट, पंधरा ऑगस्ट येतो ना ऑगस्टमध्ये, August, A U G U S T, August. August नंतर येतो सप्टेंबर, इंग्लिशमध्ये S E P T E M B E R, September. September नंतर येतो October, O C T O B E R, October. काय असतं ऑक्टोबर स्पेशल? दोन ऑक्टोबर महात्मा गांधीजींची जयंती.
November, N O V E M B R November. आणि शेवटचा महिना December, D E C E M B R December. मुलांनो, अशा पद्धतीने किती महिने झाले बरं? चला मोजूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. मुलांनो, जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December. किती महिने? बारा. ट्वेल्व. जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December. How many month? Twelve month. अशा पद्धतीने किती महिने आहेत? बारा. इंग्लिशमध्ये ट्वेल्व मंथ. ओके, चला आता आपण शिकूयात वार. तर एका आठवड्यामध्ये किती वार असतात ते आपण बघणार आहोत मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये डेज ऑफ the week. तर चला पहिला रविवारपासून सुरुवात करायचं का? कारण रविवारी असते सण सुट्टी, संडेला असते सर्वांना सुट्टी. सर्वांचा आवडता दिवस आठवड्यातला कोणाचा आवडता दिवस कुठला आहे? आहे ना सर्वांचाच आवडता सुट्टीचा दिवस रविवार. शाळेला असते सुट्टी. हां, चला पहिला रविवारपासून सुरुवात करूयात. रविवार, S U N D Y Sunday. सोमवार, M O N D Y Monday. मंगळवार, T U S D Y Tuesday. बुधवार, W E D N E S D A Y Wednesday. बुधवार नंतर येतो गुरुवार, Thursday, T H U R S D A Y Thursday. गुरुवार नंतर शुक्रवार, F R I D Y Friday. शुक्रवार नंतर येतो शनिवार, हाफ डे असतो स्कूलला शनिवार, Saturday, S A T U R D A Y Saturday. किती झाले वार? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. म्हणजेच एका आठवड्यामध्ये किती वार आहेत? सात. म्हणजेच how many days of a week? Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday. How many? Count one, two, three, four, five, six, seven. How many? Seven. हो, सात वार असतात एका आठवड्यामध्ये. आणि किती महिने असतात एका वर्षामध्ये? बारा.
तर मुलांनो, मी आशा करते की तुम्हाला आजचा हा धडा महिने आणि दिवस छान समजला असेल. तर मग चला, वेळ कशाला घालवायचा, हुशार आहात ना तुम्ही सगळे. चला स्वाध्याय देखील लगेच सोडूया, एक्सरसाइज. चला, आवडतो ना सर्वांना अभ्यास करायला. चला मग लेखीमध्ये काय दिलेत क्वेश्चन आन्सर, प्रश्नोत्तरे. एका शब्दात उत्तरे लिहा, म्हणजे फक्त एकच शब्द लिहायचा आहे. चला बरं, कोण कोण सांगणार पटापट मला उत्तर? पहिला आहे, सूर्य कोणत्या दिशेला उगवतो? कोणत्या दिशेला उगवतो सूर्य? सूर्य कोणत्या दिशेला उगवतो? पूर्व. महाराष्ट्र भारताच्या कोणत्या दिशेला आहे? पश्चिम. महाराष्ट्र दिन कोणत्या महिन्यात येतो? मे महिन्यात. गांधी जयंती कोणत्या महिन्यात येते? ऑक्टोबरमध्ये. शाळेला आठवड्यात कोणत्या दिवशी सुट्टी असते? रविवार. एका आठवड्यात किती दिवस असतात? सात. मुख्य ऋतू किती असतात? तीन. वर्षात किती महिने असतात? बारा. चला मग, हुशार मुलांनी छान छान उत्तरं दिलेली आहेत. धन्यवाद मुलांनो. पुन्हा भेटू आपल्या पुढच्या धड्यामध्ये कोण काय करतात. तोपर्यंत अभ्यास करा, खूप खेळा, मजा करा. Thank you. धन्यवाद.